निसर्गाच्या कुशीतील स्वप्नातील घर आता नेरळमध्ये. श्री साई सृष्टी पॅराडाईज, निसर्गरम्य माथेरानच्या पायथ्याला श्री बालाजी इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रकल्प, सर्व सुविधांयुक्त श्री बालाजी सृष्टी पॅराडाईज. संपर्क अरुण तांबोळी, 8888912222.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेश उपाध्यक्षा डॉक्टर भारती पवार भाजपमध्ये जाण्याच्या चर्चांना उधाण आलंय. दिंडोरी मतदारसंघातून त्या लोकसभेसाठी इच्छुक होत्या, पण ऐनवेळी शिवसेनेतून आयात केलेल्या धनराज महाले यांना उमेदवारी देण्यात आली. त्यामुळे पवार नाराज आहेत. उमेदवारी मिळवण्यासाठी त्या भाजपच्या गोटात शिरण्याचा प्रयत्न करत असल्याचे सांगण्यात येत आहे. भारती पवार या माजी मंत्री दिवंगत AT Pawar यांच्या सून आहेत. भारती पवार 17 मार्चला मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत भाजप प्रवेश करतील असे सांगण्यात येत आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत त्या राष्ट्रवादीच्या उमेदवार होत्या. त्यांचा पराभव झाल्याने यावेळी त्यांना डावलले गेले. शिवसेना सोडून आलेले माजी आमदार धनराज महाले यांना राष्ट्रवादीने उमेदवारी दिली. लोकसभेसाठी इच्छुक असलेल्या भारती पवार आता उमेदवारीसाठी भाजपचे दार ठोठावत आहेत. कळवण येथे भारती पवार यांनी कार्यकर्ते आणि समर्थकांची बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी त्यांचा विचार बोलून दाखवला. यावेळी कार्यकर्त्यांनी पवार यांना पूर्ण समर्थन दर्शविले. पवार जो निर्णय घेतील त्याला आम्ही पाठिंबा देऊ असा पवित्रा समर्थकांनी घेतलाय. तेव्हा पवार काय निर्णय घेतात हे लवकरच दिसून येईल. पवार भाजपमध्ये गेल्या तर राष्ट्रवादीला मोठा फटका बसू शकतो असे सांगण्यात येत आहे.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.